नमस्कार. ज्योतिषशास्त्रात पापग्रह असलेले राहू केतूची स्थिती खूप महत्त्वाची ठरते. या दोन ग्रहामुळे जातकांच्या आयुष्यात बरीच उलथापालथा होते. पण आता केतू ग्रहाच्या बदलल्यामुळे काही जातकांना लाभ मिळणार आहे. 18 महिन्यानंतर केतू सूर्याच्या राशीत प्रवेश करणार आहे. राहू आणि केतू हे पापग्रह असून कायम एकमेकांसमोर उभे असतात. या ग्रहांचे शिर आणि धड वेगळे असल्याने कधीच एका राशीत एकत्र येत नाहीत. पण या ग्रहांच्या गोचरामुळे राशीचक्रात बरीच उलथापालथा होत असते. काही जातकांच्या आयुष्यात सकारात्मकता तर काही जातकांच्या आयुष्यात नकारात्मकता बदल घडतात. केतू ग्रह 18 महिन्यानंतर सूर्याची असल्याने सिंह राशीत प्रवेश करणार आहे. खरं तर सूर्य आणि केतू एकत्र आले तर ग्रहण योग लागतो, पण यावेळी सूर्य हा वृषभ राशीतच असणार आहे. त्यामुळे केतू जरी सूर्याच्या राशीत असला तरी सूर्य त्या राशीतच नसल्याने तशी स्थिती उद्भवणार नाही. पण ग्रहांच्या या स्थितीमुळे तीन राशींच्या जातकांना लाभ होणार आहे. या राशी कोणत्या ते जाणून घेऊया. या राशींना मिळणार आहे लाभ. या राशींच्या जातकांना केतू ग्रहांची स्थिती लाभदायक ठरणार आहे. केतू दशम स्थानात असल्याने भौतिक सुखाची पूर्ती होऊ शकते. हा काळ राशींच्या जातकांसाठी अनुकूल जाईल. या काळात करिअरमध्ये वेगळी उंचीही गाठाल. ठरवलेली कामे वेळेस होतील, तसेच काही गणितेही सुटतील. या कालावधीत प्रॉपर्टी किंवा वाहन खरेदी करू शकता. तूळ या राशींच्या लाभस्थानात केतू ग्रह गोचर करणार आहे. त्यामुळे 1.5 वर्षाच्या कालावधीत या राशींच्या जातकांना चांगला जाईल. या कालावधीत उत्पन्नात भरघोस वाढ होईल, तसेच आर्थिक स्थितीही मजबूत होईल. गेल्या काही वर्षांपासून अडकलेले पैसे परत मिळतील. या कालावधीत योग्य ठिकाणी गुंतवणूक केल्यास लाभ मिळेल. शेअर बाजार किंवा लॉटरीतून अनपेक्षित लाभही होऊ शकतो. धनु या राशींच्या भाग्यस्थानात केतू ग्रहांचा गोचर होणार आहे. त्यामुळे नशिबाची पूर्ण साथ या कालावधीत मिळेल. करिअरमध्ये उच्च पद मिळण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना जातकांना किंवा पगारवाढ मिळू शकते. कामानिमित्त बाहेरगावी फिरण्याचा योग जुळून येईल. धार्मिक कार्य हातून पार पडतील. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.